शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे पाऊस भरपूर झालेला आहे. तर पाऊस झाल्यानंतर काय होतं, आपल्या केळीवर बऱ्यापैकी ओलावा असल्यामुळं केळीवर करपा अटॅक करतो, तांबोरा अटॅक करतो. तर या गोष्टीचा अटॅक आपल्या केळीवरती होऊ नये म्हणून आज आपण काही औषधं सोडणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, सल्फर आहे 80%तलं. हे आपण सोडणार आहे 3-3 किलोचे 2 पुडे. आणि रूट ॲग्रो म्हणजे हे ह्युमिक आहे, हे 500 ग्रॅमचा पुडा आहे. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सूर्यप्रकाशात अजिबात संपर्कात येऊ द्यायचं नाही ह्युमिकला सोडताना, एवढी मात्र शेतकरी बांधवांना नक्की काळजी घ्या. आपला हा 1.5 एकराचा प्लॉट आहे, <coughs> त्यासाठी आपण हे मिक्स करणार आहे. 6 किलो सल्फर आणि 1 किलो ह्युमिक अशा पद्धतीनं आपण ड्रीपद्वारे हे सोडणार आहे. तर ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा काय फायदा होतो माहिती आहे का शेतकरी बांधवांनो, सल्फरमुळं मुळ्या पाणी धरून राहत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, ह्युमिकमुळं काय होतं, मुळ्याची वाढ कंटिन्यू चालू राहते. आणि सल्फर सोडल्यामुळं काय होतं, पाणी धरून न राहिल्यामुळं माती, तर मुळ्यांना ऑक्सिजन चांगल्या पद्धतीनं मिळतो आणि मुळ्या काळ्या पडत नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे शेतकरी बांधवांनो, मुळी पावसाळ्यात चालू ठेवण्यासाठी हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ.